म्हणून आज आम्हाला अशा राजाची गरज आहे, कोंबडी खाऊ राजाची गरज नाही. आम्हाला भ्रष्टाचारी राजाची गरज नाही. माझ्या शिवबानं शेतकऱ्याच्या देठाले हात लावू नाही दिला कोणाले भाऊ. आज शेतकऱ्याची परिस्थिती पाहतो, शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले भाऊ. कुर्बानी
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
त्याच्या कापसाले भाव नाही, त्याच्या सोयाबीनले भाव नाही. आत्महत्या नाही को करणार नाही तर महाराज काऊन आत्महत्या नाही करत? तो कोण नाही मरत? कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते, दररोजच्या दहा पुड्या नगदीनं खपते. दिमाग गरम नाही होणार? रात्रंदिवस झटके घेतले आणि मालाले भाव नाही, आणि आपल्या शेतकऱ्याच्या घरातून कापूस गेला, भाव वाढले. जय जवान मेला किसान.
जय किसान.
कसं जगावं? म्हणून मला शिवबा काय आवडतात. शिवबानं शेतकऱ्याला दुखावलं नाही. काय म्हणतात आदरणीय विनोद भाऊ विनोद दादा आडनाव सोनवणेजी, आदरणीय सरपंच साहेब विनोद भाऊ सोनवणे या गावचे सरपंच आहेत, त्यांनी स्टेजवर यावं.
पाटील,
गायकवाड फॅमिलीकडून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मग उपसरपंच आलते काय? अच्छा, हो, लग्न असल्यामुळं गावात. धन्यवाद साहेब.
टाळ्या.
आदरणीय सरपंच साहेबांनाही धन्यवाद देतो आणि ग्रामपंचायतचे पूर्ण मेंबर, उपसरपंच सर्वांना. गावात लग्न असल्यामुळं जरा काही मंडळी लेट आली ना, लग्नही भव्य दिव्य होतं बाबू. पण मला भोकरदनलाच समजलं की आज आमच्या भोकरदनचे पाहुणे तिथे यायला जाणे फळला. मी त्या लग्नातल्याही मंडळीला, वधूवरांनाही आशीर्वाद आम्हा सर्वांचा राहील. आणि आपला जो विषय आहे बाबू, आज ज्याची गरज आहे नितांत. आता महिलांना मी हे नाही सांगत, गळवाभर जल सब समस्या का हल. गळवाभर तांब्यानं पाणी टाकल्यानं काही फरक पडणार नाही.
नाही.
बेलाच्या पानाले सयद लावलं चिपकोल्यानं काही फरक पडणार नाही.
नाही.
आता आम्हाला डोक्यामध्ये अंधश्रद्धा ठेवल्यानं प्रगती नाही. आता डोक्यामध्ये शिक्षण, पुस्तक, अभ्यास. माझ्या विद्यार्थी भावांना विनंती करीन, विद्यार्थी बहिणीला विनंती करीन, तुम्हाला जर मोठं व्हायचं आहे तर अभ्यास करा, वाचन करा. आम्ही पाहतो ज्योतिबा फुले, शाहू महाराज, शिवाजीराजे, बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आम्हाला दिशा दिली. कोणी न राहावे,
खुले अडाणी
गाडगे बाबांनी संदेश दिला
कुणी न राहावे खुले अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी, यासाठी ही झिजते वाणी.
शिक्षणाकडे. याचा बरा आहे, याचा कमी आहे.
मी जातीचा धोबी देवा धुईन कपडा, मुरलीला गोपाला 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 गोपाला.
धुई नक तुम्ही तोच लाल वाढून राहिले. गजाननचा वाढवा, गजानन भाऊचा आवाज वाढून राहिला. हा वाढवा,
काळा केबल आहे ना, काळा.
काळा केबल आहे.
सांभाळची तुझी लेकरे पुण्याच्या वाटेची गोपाला.
गोपाला गोपाला गोपाल. हा गाडगे बाबाचा संदेश आहे. एका धोब्याच्या घरात जन्मास आलेला गाडगे बाबा जीवनभर पैसे जमवले नाही. स्वतःचा मुलगा मरण पावला, त्याच्या मय्यत मध्ये गाडगे बाबा गेले नाही. असा संत गाडगे बाबा. हेची मागणे तुला श्रीहरी
घाम गाडीच्या भाकरी, मागणे तुला श्रीहरी घाम गाडीच्या
मिळो भाकरी.
कुणी कुणाचा नसो करी, कुणी कुणाचा नसो करी, कुणी नाही
गोपाला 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 गोपाल गोपाल.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
सांभाळीची तुझी लेकरे.
पुण्य समाजसी.
म्हणून डोक्यातल्या अंधश्रद्धा निघाव्या. म्हणून मी माझ्या घरामध्ये माझ्या माय माऊल्यांनो तीन बॉड्या मेडिकल कॉलेजला दिल्या. म्हणून तुमच्याही पाया लागतो. तुमच्या महिलामध्ये एखाद्या बाईनं रक्तदान केलं काय? उभ्या राहा.
कधी तर केलं असेल रक्तदान तर उभे राहा.
एखादं रक्तदान एखाद्या बाईनं रक्तदान केलं, एखादी बाई तरी उभी राहा.
असाल तो उभे राहा.
नाही ना, खेड्यापाड्यात रक्त महिला देत नाही, कारण जागृती नाही ना. आणि पहिली गोष्ट, नवरा रक्त ठेवत नाही ना तुमच्या अंगात. परंतु ज्या ज्या महिलांकडे ब्लड प्रेशर होत आहे त्या माऊलीनं जरूर रक्तदान करा. आणि खरंच असेल तर एखाद्या बाईनं उभं राहा, आणि तुमच्यातल्यानं उभं राहा एखाद्या युवकानं, एखाद्या माणसानं ज्यानं पाच वेळा रक्तदान केलं त्यानं उभं राहा बरं, मला सत्कार करू द्या. क्या बात है. या एक तर यार भेटला बाबू. रक्त भांडणासाठी नाही, रक्तदानाकरता रक्तदान.
मी कम से कम वीस ते पंचवीस वेळा दिलेले आहे.
अरे बाप,
रक्तदान दिल्यानं काही रक्त कमी होत नाहीये. कम से कम वीस ते पंचवीस वेळा रक्तदान करतो. कोणाला न सांगता, घरचे सांगता रक्त देऊ नका, पण रक्त मी देतो. रक्त दिल्यानं माझं रक्त साफ होतं. डॉक्टर म्हणे कधी तुला बिमारी होणार नाही.
तुम्ही तिकडे कुठे राहता?
उल्हासनगर कल्याणला.
म्हणून तुम्हाला बरोबर बुद्धी आहे ना.
मिस्त्री काम करतो मी. कॉन्टॅक्ट, छोटे मोठे कॉन्टॅक्ट घेतो.
हो ना, स्टाईल वगैरे. भाऊ काय म्हणतात?
काही त्यांनी पण दिलेले रक्तदान.
तुम्ही केलं चांगलं आहे, धन्यवाद. लहान भाऊ आणा सर्वात. लक्ष्मण दादा, तुमचं रक्त चाललं? लक्ष्मण दादा कोणतं पॉझिटिव्ह आहे? मला ओ पॉझिटिव्ह आहे. तुमचं कोणतं पॉझिटिव्ह आहे? तुमचंही ओ पॉझिटिव्ह. तुम्ही लक्ष्मण भाऊ बी पॉझिटिव्ह. हे अरे थांबा ना, मला सत्कार करू दे ना. मला रक्तदान करणं, मतदान करणं.